अ, एक प्रश्न असा की अ, सिद्धार्थ, अ, असं असतं की लग्नानंतर जसं ती चांदेकरांच्या कुटुंबात आली तसं तुझंही मयेकरांच्या कुटुंबासोबत आता नातं जोडलं गेलंय, तर सासर कसं आहे तुझं?
सॉरी सॉरी आत्ता अडकलं, परत परत एकदा विचार.
म्हटलं लग्नानंतर जसं ती चांदेकरांच्या कुटुंबात आली, तिची एंट्री झाली, ती रुळली आहे, तसं तू आता मयेकरांचा जावई आहेस, तर तुझं सासर कसं आहे, तुझं कसं सगळं सुरू आहे सासू म्हणजे सासरच्यांसोबत, आणि ते किती आवडतं तुला सासर?
कडा
हा.
मला जसं सासर खरं तर हवं होतं एक्झॅक्टली तसं वालं आहे सासर. कारण म्हणजे सासू ही माझी ही माझी मैत्रीण आहे. म्हणजे सा-
हम्म. हम्म.
सासऱ्यांबरोबर सासऱ्यांना माझ्या खूप खूप गप्पा मारायच्या असतात आणि हे कळून आलंय की ते जेव्हा मला भेटतात किंवा आम्हाला एकत्र भेटतात तेव्हा त्यांना सगळं खूप काय काय सांगायचं असतं. तर याचा अर्थ हे बघून इतकं छान वाटतं की याचा अर्थ त्यांना बोलावंच वाटतं खूप सारं.
हम्म.
म्हणजे जे आहे नाहीये ते म्हणून टाका, चला बोलून गप्पा मारू खूप. हा एक झोन भयंकर आवडतो आणि अत्यंत फ्रँक आहेत आणि त्याचबरोबर ते मित्रासारखे आहेत. म्हणजे एक एक कपल मित्र कपल असतं ना आपलं, की हे या दोघांबरोबर आपण हँगआउट करू शकतो, तसे मी माझ्या सासू सासऱ्यांबरोबर हँगआउट करू शकतो.
हम्म. बरोबर.
म्हणजे जी जो रिस्पेक्ट हवा आमच्याकडनं सासू सासऱ्यांना तो तर आहेच आहे, पण एका पॉइंट नंतर तेच मैत्रीमध्ये रूपांतर करून टाकतात.
हम्म.
सो ते असं एक मैत्रीवाला झोन आहे.
हो.